झालं का जेवण बनवून? नाही दादा, चपात्या चालू आहे. काही चपात्या चालू आहे म्हटलं. तिकडे बोलते मी लाईव्ह मध्ये. फिर से कहूं मेरे हो हो ममो.
मला एक लिस्ट बांधते ती दुसरी नाही येत.
एक बांधते ते दुसरी नेत. शिकन ना बाई तू आता.
दुसरी येतच नाही मी बांधली.
अगं शिकन ना तू, अजून अजून बारा तास पण नाही झाले तुला.
अरे अरे सांग.
काही नाही, एक ताई आहे ते बोलत होती. काय म्हणताय म्हटलं, तुम्हाला नाही बोलत आहे, लाईव्ह मध्ये बोलते म्हटलं. तिला वाटलं मलाच आवाज दिला का काय. पिल्लू उठलं बघा, पण थोडस कावड लोट ना, लय उजड उरल काय बरं. अबे यार अजो का रे, आता मम्मीच्या ताब्यात दोन्ही बी फोन गेले रे बाबा. एक पण मोबाईल नाही बघू देत रे बाबा. बोला. केलं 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 ना. प्यार से कागज पे दिल की कलम से प्यार से कागज पे. अरे दरवाजा लोट म्हटलं तुला. अरे मोठा. हा, कडी नको लावू. केलं ना. महबूब के नाम लिखा काय होतं? केलंय ना, बघितलं मी. तेच ते जे टाकलं ते. हळूहळू शिक, एकदम नाही येणार. प्रॅक्टिस करायची कोणत्या गोष्टी. हळूहळू, टेन्शन घ्यायचं नाही, लोड घ्यायचा नाही. तेच ते जे दिलं ते.
आज मी मंदिरात जाणार नाही एक वाजता, कारण की मामा येणार.
बोला पटापट. दिलं दिलं दिलंय दिलंय. प्रत्येकाला दिलं मी, प्रत्येकाला दे, दे हे करते मी, रिप्लाय देते प्रत्येकाला. असं नाही देत नाही, देते दर टायमाला. वरना गुजरती ना रातें. पहली वंदना पहली वंदना रिप्लाय करत नाही, रिप्लाय कर नाही आला मला. येईल येईल, केलाय मी, येईल तुम्हाला रिप्लाय. केलाय रिप्लाय, केलाय मी, सर्वांनाच करते मी रिप्लाय. सांगताना तिथं चिंताजनक दाखवा, आम्ही तुमची कमेंट बघून उत्सुक आहोत. रिप्लाय हॅलो विनय दादा, काय डिलीट केलं तुम्ही? पोलिया असंच काहीतरी लिहिलं होतं त्यांनी. पोलिया, पोलिया म्हणजे काय? हळू हळू हळू. South Korea. बोला. पोळ्या करत आहेस का? म्हटलं पोळिया काय? पोलिया पोलिया. हो दादा, चपातीच करत आहे. लाईट गेली आज आमच्याकडे. आज काय लाईटचं खरं नाहीये. हो या या या, नक्कीच या या जेवायला. मस्त गरमागरम चपाती. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. गाव कोणतं आहे? माझं गाव आहे संभाजीनगर. संभाजीनगर. कार्टून लग्नाला मोबाईल, कार्टून लग्नाला मोबाईल नको बघू, अभ्यास कर. लग्नाला असं काय लग्नाला मोबाईल नको बघू? कार्टून आता शिक, आता उठला, त्याचा चहा झाला, आता तो आंघोळ करेल, जेवण करेल. बघ रे तुला काय काय म्हणते बघ ते. कार्टून मोबाईल मध्ये नको बघू, अभ्यासाकडे लक्ष दे. सर्वात आधी मला चपाती नाही आवडत. मग काय आवडतं तुम्हाला? भाकरी? भाकरी आवडते का तुम्हाला? लग्नाला नाही लय बघू नको.
हो, असं लिहिलंय का तुम्ही? ते वेगळंच दिसतं तसं. लग्नाला मोबाईल नको बघू, अभ्यास कर. होईल. लग्नाला नाही, लय नको बघू. ओके. नाही, थोडाफार बघतो, जास्त नाही. पण मग तरी मी नाही देत त्याला मोबाईल जास्त. मलाच नाही आवडत मोबाईल दिलेला. भाकरी किंवा स्वीट काही, स्वीट काही, भाकरी किंवा स्वीट. स्वीटमध्ये आता आता शिराच आहे, हलवा. शिरा शिरा खायचा का? असर छोड़ जाऊंगा तेरे चेहरे पे, इस तरह आशिकी का असर छोड़ जाऊंगा, इस तरह आशिकी का असर छोड़ जाऊंगा. घरी बोलव की तर खायला. आता तुम्हीच येणार म्हटल्यावर बोलवायचं का? काय करत? तुम्हीच बोलला ना जेवायला येतो आम्ही, म्हटलं या. तुम्ही तुम्हीच बोलले ना जेवायला येऊ का, म्हटलं या नक्कीच. पा कसं मारतो पा, कसं समजू देत नाही कॅमेऱ्यात मारलं म्हणून. है ना बघ काहून नुसू नुसू बसली रे माझी बबडी रे बाई, आमची बबडी रुसली रे बाबा. गावावरून रिटर्न. ऐ काय झालं? लुईस बांधे शिकाची? हा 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 मग थांब ना.
मोठं झाले ते बाहेर निघल्या.
हा मारे म्हणून नव्हतं रे माझे दादू. थांब थांब, झाला आता. मला शराब भरपूर आवडते. अरे बापरे, शराब बरं आहे तुमची चॉईस. फिर से कहा मेरे सनम.
हॅलो.
हा, असं टाकायचं.
असं ते बाकडे
ए- एक व्हाईट मध्ये, एक लाल मध्ये, एक व्हाईट मध्ये, एक लाल मध्ये.
मी काय झाले हे कधी आगे तीन तीन आले ते.
बरोबर बरोबर. आता इथं टाकते.
नाही. कोणते हे?
हा, एक इथं, एक इथं, एक इथंच टाकायचं.
अरे बाबा, हे इडे का?
हॅलो, हाय, बोला.
अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, तुला हे मी ते हे
इथं टाकणार रेड मध्ये टाकते.
आहे काही हेच ना.
हा, टाकते. हा, हॅलो, बोला.
हा हा लय डर.
आता हे पूर्ण असंच टाक ना, एक इथं टाक. आता ते एक तिथं टाक.
मग ते लहान मोठं होऊन जातं रे, डबल डबल.
हॅलो विकास दादा, नमस्कार. विलास, विलास निकम. हॅलो, वि, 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 काय
विलास.
विलास दादा, नमस्कार, हाय.
मग एवढा हा आता लहान झाला आणि हा आता किती मोठा झाला.
हा, इकडे घाल ना अजून.
हा.
हा, इकडे घाल ना. हा, तिथं अजून
आणि मग ते बघ ना, लहान ना.
का आता मग? चला, आवरू द्या. विलास,
हे बघ, हे लहान मोठं झालं.
विला काय विला विला
ओके, आता तू मला सांग बरं लेस कसे बांधायचे. मला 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 इडोर येतं बघ.
तुला बस शिकवते मी. हा मी शिकवते ना तुला.
ते मला ते मला उडवर येतं. मी तुला दाखवतो. एवढं झालं.
आज करत थांब, हे थांब थांब थांब.
थांब थांब थांब, मला थांब ना, मग मला दाखवतो. ते मला उडवर येतं.
हो कर.
मला इडोर येतं, याच्या पुढचं येत नाही.
हे असं मग आता हे हे पकडायचं, हे हे पकडायचं, असं पॅक करायचं याला.
हम्म. पॅक काय ते हॉल बघ, इडू किती मोठं.
नाही तर हे बाय आता जाऊ दे, हे नको करू. असं करतो ना तू, हे असं पकडायचं, असं असं दोन असं करायचं, हे असं याच्यातून घ्यायचं लगेच.
हम्म. हा, ते नाही ते ते त्याच्यापेक्षाही हार्ड वाट राहिलं मला हे.
सोपं आहे,
हार्ड आहे.
सोपं आहे रे.
हार्ड आहे ते.
लगेच लगेच टाकायचं त्याला.
जागीच.
झालं बघ बरं.
आणि हा थांबा, मी याला पण टाकून
शिकवते तुला, क्लास घेते तुझा थांब.
मामा, आपण ते पाय अरे बुटात टाकतोय, मागे चालले जात असते.
मग वरती वाढायचं त्याला, वाढायसाठी दिलं राहते.
म्हटलं मी ते म्हटलं. होय, बापरे बाप. अरे मामा, हे पण बरोबर आहे बघ. अरे मामा, हे एकदम बरोबर आहे. अरे मम्मा, मम्मा, हे एकदम बरोबर आहे बघ.
हम्म
अय अय अय, हे बघ, हे एकदम बरोबर आहे.
हा ना, हा कर आता तसं टाक. एक इथं रेड व्हाईट रेड व्हाईट करायचं. हम्म
हम्म.
चल हे उचलून बाटलीत टाक बरं.
काय मी
उद्या सकाळी
आय मी
थोडं हे झाले ना पाणी.
पुढे.